काय काम होतं ना, सारखंच बाहेर गेलं की फोन करायचा बोलवायचं, फोन करायचं बोलवायचं.
तेल होतं का? तेल नव्हतं ना.
कार घरी आयतं बसून खाऊन तेल संपलं आणि मीठ संपलं. अरे बाबासाहेब इतके शिकाय बाहेर गेले तर रमाईनं एकदा बी फोन नाही की केला. आहेत का तितके गुण तुमच्यात? गावऱ्या फिवऱ्या थापून संसार केला आहे तुम्ही. आयतं बसून खाता तरी हॅलो फलानं नाही बिस्ताना नाही हे संपलंय.
म्हणजे तुम्हाला वाटतंय का म्हणजे आमच्यामध्ये रमाबाईचे गुण नाहीत?
नाही तर काय, एक तरी टक्का असावा.
आणि आमच्यामध्ये नाहीत, पण तुमच्यामध्ये आहेत का बाबासाहेबाचे सारखे गुण तरी?
आपण आम्ही बाबासाहेब इतके महान नाहीत ना तेवढे कोणी यायला.
हो. बाबासाहेब शिकाय गेले म्हणून रमाबाई त्यांना फोन करत नाही. तुम्ही कुठं असतात? हॅलो, कुठं आहे ते? हाय दुकानावर. कोणाच्या? दारू दुकानावर हाय.
हं.
हॅलो, हायत कुठं? हाय टपरीवर हाय. तुम्हाला मग घरीच बसाय काय होतं या?
का घरातच बसत असतेत काय काय बघावं लागतं ना काम धंदे.
हा. आणि पुन्हा अजून म्हणतात की रमा आईचे गुण पाहिजे तर रमा आईचे गुण पाहायला पाहिजे तर तुम्ही बाबासाहेबाचे गुण थोडेफार घ्या तुमच्यात.
अरे आम्ही तितके विद्वान नाहीत ना बाबासाहेबाचे गुण घ्यायला, पण तुम्ही तरी राहा ना जरा नुसतं चुलमुल तरी बघा ना नीट.
बाबासाहेब शिकायला गेलते. हो.
काच आमच्याच माग हलोन हलोन हलो राहावा का मोबाईल बंद करून फेकून द्यावा.
प्रत्येकाला तसंच वाटतंय की रमाबाईचेच गुण असावा बायामध्ये, पण तुम्हाला स्वतःच्या मग तुम्ही स्वतःमध्ये घ्या ना बाबासाहेबाचे गुण. म्हणजे बायाच्या अंगामध्ये रमाबाईचे गुण येते ना. बाबासाहेब शिकायला गेलते, तुमच्यासारखे फिरत नव्हते ते पत्ते डाव खेळत कुठं गोवा फिवा बघत.
अरे हो, पण शिकाय गेल ते, पण काय काम धंदे असतेत ना. काय पत्त्याच्या डावावर जाऊन बसलं का पतेच खेळलं का माणूस? माणूस जातोय ना धाब्या फिब्यावर, इकडे तिकडे लक्ष द्या, लेबर बघावं लागतंय.
मग कसं म्हणतात कशाला फोन करत, कशाला फोन करत.
मग एखादा खेळत बसल्यावर त्याला उठवून आणायला जावं लागतंय का खेळतच बसला की हॅलो पत्यावर आहेत काय? काय तुम्ही बायान काय ते काय बरोबर नाही. आयतं खाऊन तुम्हाला जास्त झालंय.